काही शिल्लक नाही. म्हणजे यासाठी तुमची आजीविका कशी असली पाहिजे? सम्यक असली पाहिजे. तर तुम्ही सम्यक आजीविकेतून जर एखाद्या भिक्षूला दान द्याल तर ते दान लाभदायक होतं. तुम्ही एखाद्याकडे चोरी कराल, एखाद्याचे आणि चोरी करून किंवा एखाद्याला फसवणूक तुम्ही जर संपत्ती आणत असाल तर तुमच्या मनामध्ये झालं चला आता आमच्याकडे संपत्ती आहे आणि आम्ही भिक्षूंना दान करू, तर मला सांगा त्याचं दान कुणाला जाईल? त्याचं पुण्य कुणाला जाईल? ज्याची संपत्ती होती, ज्यांनी मेहनतीने कमवली होती, ते पुण्य त्याच्याकडे जाणार आहे. तुम्ही जरी स्वतःहून दिला, म्हणून भगवान बुद्ध म्हणतात की तुमची आजीविका सम्यक असेल आणि सम्यक आजीविका असताना तुम्ही एखाद्या भिक्षूला दान कराल तर त्याचं तुम्हाला फल प्राप्त होतं. आणि यासाठी तुम्हाला काय करावं लागते? सम्यक आजीविकाचं पालन करावं लागते. आता आहे सम्यक व्यायाम. सम्यक व्यायाम म्हणजे काय? तर अकुशल चित्ताला कुशल बनवणे. इथे मनुष्य बसलेले आहेत, असा कोणता मनुष्य आहे त्याच्या हातून वाईट कर्म झालाच नाही? झाला का नाही? प्रत्येकाकडून होतात, आमच्याकडून पण होतात, न कळत न कळत कधी कधी आमच्याकडून पण अपराध होतात. पण त्या अपराधाची वृद्धी करायची का कमी करायची? अपराध आपल्याकडून झाले तर आपण त्या अपराधाला चिंतन करायचं की माझ्याकडून अपराध झाला तर मी आता भविष्यात हे अपराध होऊ नाही देणार. म्हणजे माझ्या कुश अकुशल चित्ताला काय करीन मी? कुशल बनवण्याचा प्रयत्न करेन. म्हणजे प्रयत्न करणे म्हणजेच काय? सम्यक व्यायाम. हे जोपर्यंत तुम्ही प्रायश्चित करण्यात काहीच नाही, त्याला औदुच्य कृकृत्य म्हटलेलं आहे, संयोजन. तर औदुच्य कृकृत्य पाली शब्दामध्ये औदुच्य कृकृत्य आणि मराठीमध्ये त्याला आपण काय म्हणतो? प्रायश्चित. तर प्रायश्चित करण्यामध्ये काही आता वेळ नाही. आता माझ्या हातून अपराध झाला आणि मी असंच आता मला चांगल्या मार्गावर जाणं शक्य नाही, मी आता बौद्ध धर्माकडे काय वळू शकत नाही, आपण आपल्या मनामध्ये अशी प्रायश्चितची भावना येते. तर भगवान बुद्धांनी सुद्धा हत्या करणाऱ्या व्यक्तीला बुद्ध बनवलं, अरहंत बनवलं. बनवले का नाही? किती लोकांना मारले अंगुलीमालाने? एक हजार नऊशे नव्याण्णव.